साहेबाबद्दल प्रश्न.
नमस्कार बटुळे मामा, आता काल महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ विस्तार झाला, याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
सकल भुजबळ साहेबाला जे समजा मंत्रिमंडळात स्थान नाही दिलं, याचं कारण की बुवा एवढं त्या माणसाने युतीकरता काम केलं, महायुतीकरता भुजबळ साहेबांनी, आणि समाजाला सगळ्या समाजाकरता समाजाला धरून राहिले, म्हणून हे महायुतीला फार प्राधान्य मिळालेले आहे. कारण जो माणूस समाजाकरता झटतो त्या माणसाला जर समजा मंत्रिमंडळातून स्थान मिळत नसेल, त्याला काही ती म्हणजे मंत्री व्हावा किंवा हे व्हावा याची एवढी काही आशा नाही आहे. पण एक समाजाचं कार्य करण्याकरता कुठंतरी त्याला काहीतरी करता यावा म्हणून त्याला ह्या महायुतीवाल्यांनी आणि अजित पवारांनी आणि एक ज्येष्ठ नेता म्हणून तरी पद द्यायलाच पाहिजे. एक समाजाची भावना प्रत्येक ठिकाणी आहे आणि त्यांना जर समाजाची पुढं गरज असेल महायुतीला, सरकारला, तर वयाच्या एक ज्येष्ठ नेता म्हणून, एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून, सगळ्या समाजाला धरून चालणारा म्हणून पडळकर आणि भुजबळ साहेब यांनी फार ओबीसी समाजात लढा दिलेला आहे. आज जवळजवळ पहिल्यापासून लढत येतच, आजही लढा देतात. तर त्याच्याकरता यायला कुठलं तरी मंत्रिमंडळात स्थान मिळायला पाहिजे होतं, पण यांनी मुद्दम ह्या महायुतीवाल्यांनी अजितदादांनी काय केलं ना बोलता मुद्दम हे कारस्थान रचिलेलं आहे ह्या दोन्ही माणसावर, पडळकरवर आणि भुजबळ साहेबावर. तर यांना जर नाही मंत्रिमंडळात स्थान मिळलं तर ही पुन्हा ही ओबीसी कधीतरी त्याला त्याची जागा पुन्हा दाखवून देईल. अनेक अडचणी पुन्हा दूर होत, जे व्हायच्या त्या अडचणी चालू होत्या. याच्यामुळं हात जोडून कळकळीची सगळ्या समाजाची एवढीच विनंती आहे की बुवा साहेबाला ते पद कुठलं तरी पद मिळावं आणि याच्याकरता आमची सर्वांची समाजाची विनंती आहे. नाही तर पुन्हा ओबीसी ओबीसीची जागा ह्या सरकारला दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढीच विनंती आहे.
पात्र म्हणलं की दोन बंडल पात्र एक बीज दे.
जय भीम, जय महाराष्ट्र.